राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या वाढदिवसानिमित्त जोड बसवण्णा चौकातील ऑफिसमध्ये सकाळपासूनच कार्यकर्ते साहेब प्रेमींची रीघ लागली आहे. सर्वच पक्षात सुधीर खरटमल यांचे जिव्हाळ्याचे संबंध, यामुळेच सर्वपक्षीय नेत्यांचे विशेष प्रेम आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिसून आले आहे. साहेबप्रेमी कार्यकर्त्याने आणलेला भावी खासदार लिहिलेला केक सोलापूरच्या राजकीय क्षेत्रात अनेकांच्या भुवया उंचावणारा आहे. येत्या काळात सोलापूरच्या राजकारणात बऱ्याच प्रमाणात उलथापालथ होणार का, हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार आहे.
ऋणानुबंध जपणारे, तळागाळातील कार्यकर्त्यांना जवळीक असणारे अत्यंत प्रेमळ व्यक्ती म्हणून सुधीर साहेबांकडे आम्ही पाहत असतो. पक्षाचा काही संबंध नाही. त्यांचा राजकीय पक्ष, माझा राजकीय पक्ष अगदी भिन्न विचारसरणीच्या टोकाचे आहे. जरी असला तरी त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळे आणि सामाजिक कार्यामुळे आम्ही त्यांच्याजवळ प्रेरित झालेलो आहोत आणि आम्ही त्यांच्या या वाढदिवसाला शुभेच्छा देत असताना असं म्हणतो, परमेश्वरानं त्यांना सर्वोच्च मानबिंदू असलेलं पद मिळावं अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आहे तुमचे.
कुठल्याही राजकीय पक्षाला, सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी एकच मी वाक्य सांगतो, कर्पूरी ठाकूरसारख्या माजी मुख्यमंत्र्याला जर सर्वसामान्य माणसात राहून तसं उच्च पद मिळालं, तशाच पद्धतीचं पद सुधीर खरटमल साहेबांना मिळावं अशी इच्छा व्यक्त करतो.